बदलापुरातील आंदोलनानंतर पोलिसांनी केलेल्या कारवाईत ज्या 72 आरोपींना अटक केली आहे त्यातील 2 ते 3 आरोपी वगळता सगळेच आरोपी बदलापूरचे आहेत. त्यामुळे आंदोलनात सहभागी झालेल्यांमध्ये खऱ्या अर्थाने बदलापूरकर मोठ्या प्रमाणात सहभागी होते असे समोर येऊ लागले. तर दुसरीकडे आंदोलन चिघळवणारे बाहेरील व्यक्ती पोलिसांच्या हाती का नाही लागले असा प्रश्न देखील उपस्थित होऊ लागलाय. बदलापुरात उत्स्फूर्तपणे सुरू झालेले आंदोलन दुपारनंतर बाहेरून आलेल्या व्यक्तींनी ताब्यात घेतल्याचा आरोप सत्ताधारी पक्षात प्रत्येक लोकप्रतिनिधींनी केला. बाहेरील व्यक्तींमुळे आंदोलन चिघळले असे आरोप देखील झाले. मात्र प्रत्यक्षात पोलिसांनी ज्या आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले आणि ज्या आंदोलनकर्त्यांना गुन्हे दाखल केले त्यातील 95%हून अधिक आंदोलनकर्ते हे बदलापूरचे रहिवासी निघाले आहेत. त्यामुळे आंदोलन चिघळवणारे समाजकंटक पोलिसांच्या हाती का नाही लागला असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. आंदोलन पूर्वनियोजित असल्याचा दावा. पोलिसांनी आंदोलकांवर गुन्हा दाखल करत असताना हे आंदोलन पूर्वनियोजित होते आणि त्याला हिंसक स्वरूप देण्याचा प्रयत्न झाल्याचा दावा न्यायालयात दाखल केला. मात्र प्रत्यक्षात घटनास्थळी आंदोलकांनी पोलिसांच्या लाठीचार्ज नंतरच दगडफेक केली होती, हे देखील आरोपींच्या वतीनं वकिलांनी न्यायालयात स्पष्ट केलंय. राजकीय पुढाऱ्यांवरही गुन्हे दाखल. आंदोलन चिघळल्यानंतर badlapur पोलिसांनी आंदोलनाच्या 2 दिवसांपूर्वी ज्या राजकीय पक्षांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी न्याय हक्कासाठी आवाज उठवला होता त्यापैकी मनसेच्या संगीता चेंदवणकर आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रियांका दामले यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल केला आहे. ज्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी पुढाकार घेतला त्यांच्यावरच गुन्हे दाखल. पीडित मुलीची तक्रार घेण्यास जे पोलीस प्रशासन सुरुवातीला चालढकल करीत होते त्या पोलीस प्रशासनाला जाब विचारण्यासाठी मनसेच्या पदाधिकारी संगीता चेंदवणकर आणि त्यांच्या महिला प्रतिनिधींनी पुढाकार घेतला होता. मात्र या चिमुकलीला न्याय देण्यासाठी ज्या महिला पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला त्या चेंदवणकर यांच्या विरोधातच गुन्हा दाखल केला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.